लोकलेखा नावाची जी समिती आहे त्या समितीची बैठक काल आणि आज आणि दर आठवड्याला मंगळवार आणि बुधवार अशी ती होत असते. ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची अशी समिती आहे. सरकार कोणाचंही असलं तरी एखादा प्रोजेक्ट, एखादं काम जर निकृष्ट पद्धतीने नाहीतर अपव्यवहार त्या प्रोजेक्टमध्ये नाहीतर कामामध्ये झाला असेल तर या समितीला पूर्णपणे अधिकार असतात की सामान्य लोकांचा पैसा कशा पद्धतीने वापरला गेला आणि अपव्यवहार जर झाला असेल तो कुणी केला, कसा केला आणि त्याच्यावर काय कारवाई केली. त्यामुळे विविध प्रोजेक्ट्स हे या समितीच्या समोर तिथे येत आहेत आणि काही आम्ही सुद्धा समितीच्या अध्यक्षांना, विजय भाऊंना विनंती केलेली आहे की काही नवीन प्रोजेक्ट्स नाही तर नवीन गोष्टी ज्याच्यासाठी आम्ही सर्वजण अनेक वर्षांपासून लढत आहोत ते सुद्धा या समितीच्या अंतर्गत घेण्यात यावे अशी विनंती तिथं आम्ही केलेली आहे.
या तुमच्या घोटाळा या प्रकरणामध्ये जे पावणे दोन कोटी सापडले त्याच्यामध्ये सध्या एफ I R सुद्धा घेण्यात आलेला नाही. एस I T ची घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी, मात्र अजूनही ती स्थापन झालेली नाही.
गेल्या वेळेस पण आम्ही सांगितलेलं आहे की एस I T आम्ही करू. हे जेव्हा एखाद्या मंत्र्याकडनं, मुख्यमंत्र्यांकडनं सांगितलं जातं त्याचा अर्थ काम ढकलपणा केला जातो, नाहीतर पुढं कुठेतरी काही गोष्टी ढकलल्या जातात. आपण जर बघितलं तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार देत असताना तो जो कार्यक्रम त्यावेळेस झाला होता त्याच्यामध्ये सामान्य चौदा व्यक्तींचा तिथं मृत्यू झाला होता, त्याच्यावर एस I T झाली, पण नंतर काही झालेलं नाही. अशा तीनशे चारशे एस I T नुसत्या एस I T form झाल्यात, पण कधीच काही त्याच्यावर झालं नाही. दोन तीन कोटी रुपये तिथं सापडतात ते सुद्धा कमिटी येण्यापूर्वी. मग पैसा कशासाठी होता, कुणी तो पैसा तिथे ठेवला होता, याच्यात कुठेतरी खोलात जाण्याची जरूरत आहे. कारण ह्या कमिटी ज्या असतात त्यांचं काम महत्वाचं असतं. ते कुठंतरी सरकार नीट काम करतंय का, अधिकारी नीट काम करतायत का, प्रशासन नीट काम करतंय हे बघत असतं. जेव्हा पैसा तिथं येतो त्याचा अर्थ कुठंतरी तिथं मनोमिलन नाहीतर तडजोड हा कुठेतरी कमिटीच्या मेंबरमध्ये आणि तिथं असणाऱ्या प्रशासनामध्ये झाला. त्यामुळे इथं जो अंदाज समितीच्या आणि कमिटीच्या बाबतीत झालं होतं खोलात जावंच लागेल. आणि शेवटी फार मोठी गोष्ट आहे, तीन कोटी रुपये तिथं सापडत असतील तर.
भाजपच्या आमदारांनी अजित पवारांच्या विरोधात उघड उघड नाराजी व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. त्या संदर्भात
आता खरं ते घडलं होतं का नव्हतं हे आपल्याला तरी सांगता येणार नाही, पण जर ते घडलं असेल तर तिथं भाजपचे आमदार आणि मंत्री आणि शहासाहेब सोडलं तर दुसरं कुणीही नव्हतं. आणि मग हे जर मीडियाला कळत असेल तर मुद्दामून भाजपच्याच एखाद्या नेत्यांनी मीडियाला हे गोष्ट सांगितली असावी, म्हणजे भाजपच्याच लोकांना कुठेतरी बाहेर एक संदेश द्यायचा आहे की आमच्यात जे चाललंय ते योग्य चाललेलं नाही. मग कुठेतरी या तिन्ही पक्षामध्ये खूप चांगल्या गोष्टी चालू आहेत असं वाटत नाही. कुरघोड्या हा विविध ठिकाणी त्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याच्यामध्ये मात्र काय होतंय तर सामान्य लोकांची अडचण होती. महाराष्ट्राचा जे विकास आहे तो कुठेतरी खुंटल्यासारखा आहे. त्या नेत्यांचा वेळ हा फक्त भांडण्यामध्ये चाललाय, बाकी कुठेही नाही. आज जर बघितलं तर पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान हे सामान्य लोकांचं झालेलं आहे. पन्नास हजार हेक्टरपेक्षा जास्त नुकसान हे शेतकऱ्याचं तिथं झालेलं आहे. शहरी भागामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर नवीन नवीन मेट्रो स्टेशन बांधलेले पाण्याखाली गेलेले आहेत. अशी परिस्थिती असता आज सरकारने या विषयांवर लक्ष देण्याची जरूरत आहे. पण सरकारमध्ये असणाऱ्या प्रत्येक नेत्याला कशात रस आहे तर एकामेकाची दुनी उनी दुनी काढण्याचं, आणि तेच काम या सरकारमध्ये तिन्ही पक्षामध्ये सुरू आहे असं दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, बीड येथील अ, निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कापसे त्यांनी ड्रग कनेक्शनमध्ये थेट दादांच्या एका महिला मंत्र्याचं नाव घेतलंय, तुम्ही कसं बघता?
तर बघा, आता एखादा व्यक्ती जर एखादी गोष्ट बोलत असेल तर शहानिशा त्या ठिकाणी झाली पाहिजे. पण कधी कधी एखादा व्यक्ती खूपच जास्त बोलत असेल आणि सारखं बोलतच असेल पण कुठलाही पुरावा देत नसेल तर मग कुठेतरी का हा व्यक्ती सातत्याने नुसतं बोलतोच आहे, पुरावा देत नाही. जर त्याच्याकडे पुरावे असतील तर पुढे येऊन ते पुरावे द्यावेत, मीडियाला तरी द्यावेत नाहीतर सरकारला तरी द्यावेत. आणि नुसतं सातत्याने विदाऊट पुरावे जर तुम्ही बोलत असाल मग त्याला अर्थ राहत नाही.
अ, काल तुमच्या पक्षाचे अ, माजी आमदार असलेले गिरीश वाघ अ, भाजपमध्ये प्रवेश केला.
आता आपण जर बघितलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये अजितदादांचा पक्ष हा नेत्यांचा प्रवेश करून घेत आहे, शिंदे साहेबांचा पक्ष नेत्यांचा प्रवेश करून घेत आहे, भाजप प्रवेश करते नाही तर ऑलरेडी भाजपचे लोक तिथं आहेत. मग याच्यात असं कुठेतरी दिसतंय आणि काल कदाचित शहा साहेबांनी एक संदेश हा दिलेला आहे की आता वेगळं वेगळं लढावं लागतंय, त्यामुळे तिन्ही पक्ष येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये वेगळी लढतील अशी चर्चा आहे. आणि ती चर्चा असल्यामुळे काल शिंदे साहेबांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं, जर वेगळं लढायचं असेलच तर आम्ही तयार आहोत, प्रत्येक ठिकाणी आमचा उमेदवार तयार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे जे इलेक्शन होतील फार इंटरेस्टिंग होणार आहे. येत्या काळामध्येच आपल्याला कळेल की काय रणनीती या तिन्ही पक्षामध्ये असेल.
दादा, हिंदी में एक सवाल, जिस प्रकार बीजेपी के मंत्री और विधायक अजीत पवार के खिलाफ नाराजगी जता रहे हैं, आपको लगता है कि आने वाले चुनाव महायुति साथ में लड़ेगी?
नहीं, देखो, जब शाह साहब महाराष्ट्र में आए थे और जो कथित चर्चा हुई, ऐसे लोग कहते हैं कि दादा के खिलाफ कोई आमदार या मंत्री वहां पे बुला बोले थे, तो वहां पे सिर्फ बीजेपी के मंत्री थे और कुछ आमदार थे जो भी बीजेपी के थे. वो सिर्फ प्राइवेट अफेयर था, मतलब जो बीजेपी के आ, लोगों के बीच में था. अभी मीडिया को वो इन्फॉर्मेशन कैसे मिली, तो शायद एक आध बीजेपी के नेता ने जानबूझ के वो मीडिया को बताया होगा और उसके कारण वो चर्चा चालू हो गई. मतलब बीजेपी चाहती है कि ये जो वाद है या है या नहीं उनको मालूम, अगर नहीं भी होगा तो वाद होना चाहिए और जो है वो बढ़ना चाहिए. तो अभी और कल शाह साहब ने भी यहाँ पे आके एक स्टेटमेंट दिया था अबाउट अकेले लड़ने का, और बाद में शिंदे साहब का भी वहां पे एक्सप्लेनेशन वहां पे आया. तो थोड़ा सा इंडिकेशन ऐसे ही दिख रहा है कि ये लोग लोकसभा और विधानसभा अलग लड़ेंगे, लेकिन देखना ये है कि ये जो लोकल बॉडी इलेक्शन अभी जो होने वाले हैं उसमें भी अलग लड़ेंगे या साथ में लड़ेंगे, वो आने वाला कल ही हमको बताएगा.
क्या ऐसे में महाविकास आघाड़ी इकट्ठा लड़ेगी लोकसभा?
इलेक्शन की वो भी इंडिपेंडेंट लड़ेंगे.
देखो, जब भी लोकल बॉडी इलेक्शन लड़ा जाता है, एक तो नेता जो सेंट्रल नेता होते हैं वो तो निर्णय लेते ही है, लेकिन जो जिला के प्रमुख है या वो जो शहर के प्रमुख है उनको भी विश्वास में लिया जाता है. अगर शहर के प्रमुख सभी पक्षों के कहते हैं कि अलग अलग लड़ना चाहिए और अगर नेताओं ने, सेंट्रल नेताओं ने डिसाइड किया ठीक है, जो लोकल बॉडी लोकल नेता है हमारे जिला के, वो जो डिसाइड करते हैं वो फाइनल, तो शायद हम अलग अकेले लड़ सकते हैं. या आगे जाके नेता ने डिसाइड किया या हमारे जो सेंट्रल बॉडी है उन्होंने डिसाइड किया नो, जो भी इलेक्शन होगा हम साथ में लड़ेंगे, तो हम साथ में लड़ेंगे. लेकिन आने वाला कल ही जब चर्चा चालू हो जाएगी उसके बाद ही हम पता कर पाएंगे कि अलग लड़ेंगे या साथ में लड़ेंगे. अगर साथ में लड़ते तो अच्छी चीज है, लेकिन बहुत सारे ऐसे मतदार संघ है या जिला है जहां पे अलग लड़ेंगे तो फायदा उस उस पक्ष को वहां पे होगा. लेकिन फाइनली ये हमारे नेता बैठ के उस पर चर्चा करके फिर एक निर्णय लेंगे जो दस तारीख के पहले हो सकता है, ऐसे हम सबको लगता है.
म्हणजे हा प्रश्न मराठी
शिवसेनेचे बाळा दराडे आहेत, त्यांनी थेट राहुल गांधींना इशारा दिलेला आहे की नाशकात जर आले तर तुमच्या तोंडाला काळं फासलं जाईल.
नाशिकमध्ये आलाय काळा स्वातंत्र्य सावरकरांच्या पोटावर आपण
कोण आहे ते जे बोलतायत ते?
उप उप शहर महानगर
उपमहानगर बाळा दराडे.
आता ठीक आहे, कोणीतरी असेल, त्यांना चर्चेत यावं वाटत असेल, मीडियामध्ये त्यांची चर्चा व्हावी, त्यांच्या भाजपच्या नेत्यांना बरं वाटावं आणि त्यांना कुठेतरी महत्व मिळावं म्हणून त्यांनी ते स्टेटमेंट केलं असावं. ते बोलतात म्हणून काहीतरी होतं असं होत नसतं. कुणी उद्या बोलेल, उठसूट बोलेल आणि त्याला महत्व जर आपण देत राहिलो तर ते योग्य ठरणार नाही. मग तसं बघितलं तर काल सावरकरांचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला कोण येणार होतं आणि कोण नाही आलं याचाही अभ्यास त्यांनी त्या ठिकाणी करावा असं मला वाटतं.
दादा, तुम्ही आत्ताच आत्ताच म्हणाला की
अमित शहा यांनी स्वबळाचे संकेत दिले आहेत, काय सांगाल? कारण महायुतीमध्ये अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे हे एकत्रित लढण्याची तयारी करत असताना अमित शहानी स्वबळाचे संकेत दिले आहेत.
नाही नाही, अमित शहा साहेबांनी आधीच म्हणजे माझा अंदाज पाच सहा महिन्यापूर्वीच एक संदेश दिला होता की आम्ही वेगळे वेगळे लढणार आहोत आणि त्यानंतर काल सुद्धा अमित शहा साहेबांनी एक संदेश दिला असं जाणवते, अप्रत्यक्षपणे तो दिलेला आहे की आम्ही वेगळंच लढणार आहोत. तेव्हा शिंदे साहेबांनी सांगितले की आम्ही सुद्धा तयारी ठेवलेली आहे वेगळं लढायची, म्हणजे कुठं ना कुठं तरी शक्ती प्रदर्शन हे तिन्ही पक्षातून येणाऱ्या विधानसभा लोकसभेला होईल असं कुठेतरी चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यामुळेच कदाचित बऱ्याच ठिकाणी उमेदवार सुद्धा विविध पक्षाचे हे या तिन्ही पक्षाने त्या ठिकाणी घ्यायला सुरुवात केलेली आहे. पण शेवटी लोकसभेमध्ये काय होतं हे बघूनच विधानसभेचं तिथं ठरेल. लोकसभेमध्ये जर भाजपच सत्तेत या देशामध्ये येणार नसेल तर मग त्यानंतर हे भाजप नक्कीच या दोन मित्रपक्षाला विश्वासात घेईल. पण त्यांना जर यश चांगलं मिळालं, जे वाटत नाही मिळेल, तर मग या तिन्ही दोन्ही पक्षाला, मित्रपक्षाला भाजप मदत नाहीतर किंमत त्या ठिकाणी देईल असं वाटत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडीची भूमिका काय असेल? आता तुम्ही सांगितलं की शहर प्रमुख खूप महत्वाचे.
नाही, जिल्हा प्रमुख आणि शहर प्रमुख यांना सुद्धा विश्वासात घेतलं जाईल आणि त्यानंतरच आमचे जे सर्व पक्षाचे प्रमुख असतील, म्हणजे त्या त्या पक्षाचे प्रमुख हे त्यानंतर निर्णय त्या पक्षाचा घेतील. पण कुठलाही निर्णय घेण्याआधी मग आमच्या पक्षाचे प्रमुख इतर पक्षाच्या प्रमुखांबरोबर बसून जर एकत्रित लढायचं असेल तर काय टर्म्सवर लढायचं हे तिथे ठरवतील आणि त्याच्यामध्ये जर असं ठरलं की नाही, लोकल बॉडी इलेक्शन हे त्या त्या जिल्ह्याच्या प्रमुखापर्यंत निर्णय द्यावा, नाही तर त्या शहराच्या प्रमुखापर्यंत द्यावा, तर मग ते डिसेंट्रलाइज पद्धतीने होतील असं वाटतं.
सर, मीठी नदी को लेकर.